बदलापूर घटनेतला दुर्घटनेतला ते लहान बच्चूवर जो अत्याचार झाले होते त्यामध्ये आरोपी गुन्हेगार शिंदे याला तपासासाठी आणत असताना त्याच्या पहिल्या पत्नीने आरोप केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि त्यामुळे अशा या गुन्हेगाराला तपास तपास कामी आणताना त्याने पोलिसांवर फायरिंग केली पोलिसांची बंदूक के खेचून त्यामध्ये ए पी आय निलेश मोरे जखमी आहे त्याच्यावर उपचार सुरू आहे अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये दे जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ही घटना घडलेली अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे आता पोलीस तपास सुरू आहे त्यानंतर जी काही वस्तुस्थिती आहे समजून घ्या विरोधक कशाबद्दल अरे जा... ज्यांनी या लहान बच्चूची बच्चूवर अन्याय केला त्यावेळेस विरोधक सांगत याला फाशी द्या आरोपीला आता तेच विरोधक जर त्याची बाजू घेत असतील आरोपीची ज्यांनी जे अतिशय मान माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं तर मग हे तर दुर्दैव आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणं हे निंदाजनक आहे त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी संस्थाचालक होते त्यांना मागे घालण्यासाठी याचा एन्काउंटर करण्यात आलेलं आहे असं आणि नाना पटोले म्हणतात नाही आता विरोधी पक्षाला काही बोलायचा अधिकार आहे विरोधामध्ये आज पोलिसांनी पोलीस एक जखमी आहे एपीआय दर्जाचा याचं काहीच देणं घेणं या विरोधी पक्षाला नाही जे पोलिस लॉ अँड ऑर्डरसाठी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून काम करतात जे सणावाराला रस्त्यावर उन्हात पावसात वा, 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 थंडी वाऱ्यामध्ये उभे राहतात आणि आपल्या कुटुंबापासून लांब राहतात आणि अशा प्रकारचं जे पोलिसांच्याबद्दल आक्षेप घेणं प्रश्नचिन्ह निर्माण करणं खर म्हणजे विरोधी पक्षाला मला वाटतं काही अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे आणि खरं म्हणजे पोलिसांनी जे या ठिकाणी स्वच्या स्वतःच्या बचावासाठी किंबहुना जी काही घटना घडली त्याला फेस करण्यासाठी जी कारवाई केलेली आहे त्याचा तपास होईल चौकशी होईल आणि ते पुढच्या गोष्टी समोर येते